आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळे निस्वार्थी गोरक्षकांची धाडसी कामगिरी. दिनांक 15 डिसेंबर रोजी धुळे निस्वार्थी गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे धुळे शहरापासून 60 ते 70 किलोमीटर महाराष्ट्र मध्य प्रदेश बॉर्डर येथील पळासनेर गावात एका शेतात 100 ते 150 गोमाता गोवंश कत्तलीच्या उद्देशाने बांधून ठेवल्या होत्या. धुळे निस्वार्थी गोरक्षकांनी तात्काळ शिरपूर सांगवी पोलीस तसेच धुळे LCB पथक सोबत घेऊन स्पॉटवर पोहोचून 100 ते 150 गोमाता गोवंश ताब्यात घेतलेत. रात्रीचे 11-12च्या सुमारास गोवंश गाडीमध्ये भरत असताना अचानक अंधारात चारी बाजूने जोरदार दगडफेक व इतर हत्याराने 100 ते 200च्या जमावाने आमच्यावर हल्ला चढवला. प्रशासनाने व गोरक्षकांनी वाचवलेल्या गोवंश सोबत घेऊन तेथून निघण्याचं ठरवलं, कारण संपूर्ण जंगल परिसर व टोळकीची संख्या खूप जास्त होती. हल्ल्यात प्रशासनाच्या गाड्या फुटल्यात व थोड्या प्रमाणात जखमी देखील झालेत व आमची एक आयशर गाडी अडकली व ड्रायव्हरला गंभीर दुखापत झाली. 25 ते 30 गोमाता घेऊन आम्ही तिथून निघालो व सांगवी पोलीस स्टेशन येथे पोहोचलो. जखमींना तात्काळ शिरपूर येथे हॉस्पिटलला नेण्यात आले. गोमातेच्या कृपेने सर्व गोरक्षक सुखरूप आहेत. अशा धाडसी कार्यवाहीत धुळे निस्वार्थी गोरक्षक म्हणून रोहित विभांडिक, मनोज चंदेल, गणेश डापसे, दुर्गेश चव्हाण, निलेश चौधरी, मयूर कुलकर्णी, संतोष कोळी, शिरपूर गोरक्षक कृष्णा पाटील, किरण कोळी, नागेश कोळी, किशोर कोळी, राज चावडा, राज कोळी, मयूर कोळी, निलेश कोळी अशी संपूर्ण धाडसी टीम सहभागी होती. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, Indian oil petrol पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.